लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरच्या जोर्वे येथील सोन्याचे व्यापारी मैड परिवारातील अशोक मैड यांचे चिरंजीव ओंकार मैड यांनी परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांची पोलीस दलामध्ये PSI म्हणून निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचा शहरामध्ये विविध ठिकाणी सत्कार केला गेला. संगमनेर शहरातील बसस्थानकासमोर मैड परिवाराच्या वतीनं आणि मित्र परिवाराच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत ओंकारचं स्वागत झालं. यावेळी छावा संघटनेचे खंडू सातपुते, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, राजेंद्र कळसकर आदींसह सर्वांनीच त्यांचं स्वागत करत सत्कार केला. RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, छावा संघटनेचे खंडू उर्फ अविनाश सातपुते तसेच अशोक मैड, सुधीर मैड यांनीही PSI Omkar यांना शुभेच्छा दिल्या.
मैड परिवाराचे आमचे सुधीर मैड मित्र, त्यांचे पुतणे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर त्यांनी खूप परिस्थितीतून त्यांनी कष्ट करून त्यांनी हा अभ्यास करून जो त्यांचा संकल्प होता की देशासाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांनी हा मार्ग निवडला आणि आज त्यांना ते यश आलेलं आहे. आज त्यांची उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. तसेच त्यांना आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने तसेच आमचे संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ पाटील यांच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या कासार परिवाराकडून सुद्धा त्यांना भरपूर शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आमचे परममित्र सुधीर शेठ मैड यांचे पुतणे ओंकारदादा मैड यांची महाराष्ट्र पोलीस दलात PSI पदी उपनिरीक्षक म्हणून अतिशय कष्टानं मोठ्या संघर्षातून अभ्यास करून त्यांनी ही पदवी या ठिकाणी मिळवलेली आहे. मी आपल्या संगमनेर तालुक्याच्या सर्व नागरिकांच्या वतीनं तसेच सकल मराठा समाज संगमनेरच्या वतीनं ओंकारदादाला त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं ओंकारदादाचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. शुभेच्छा.
तर
मैड यांची PSI पदी निवड झाली. ज्याला आमच्या मैड परिवाराकडून आमचे कैलास भाऊ कासार, अविनाश भाऊ सातपुते यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांचा भव्य सत्कार या ठिकाणी झालेला आहे. राजेंद्र भाऊ पळसकर आमचे मित्र शिर्डीवरून आले, ते सुद्धा सेवेमध्ये दाखल आहे. या सर्वांच्या वतीने मी खूप खूप स्वागत करतो. आमचे जावई या आमचे एकूण नातू हे सुद्धा या ठिकाणी आले. या सर्वांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी ओंकारला खूप खूप शुभेच्छा देतो. अशी देश सेवा त्याच्या हातून घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
शेठ मैड यांचे नातू व माझा मुलगा ओंकार अशोकराव मैड, तशीच शिवाजी मैड, सुधीर मैड, अण्णा म्हणजे दत्तात्रय मैड, दिलीप शेठ मैड यांचे पुतणे आणि माझा मुलगा याच्या भरपूर कष्ट परिश्रमानंतर PSI पदी निवड झाली आणि त्याने आता हा जो कार्यक्रम जो आहे त्याचं जे ट्रेनिंग कंप्लीट झालं, प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानिमित्ताने आम्ही गावामध्ये ठेवत आहे. कारण जोरो गाव आमचं हे कुलदैवत असल्यामुळे जोऱ्याला काहीतरी कार्यक्रम करणं गरजेचंच आहे, कारण ते आपलं कुलदैवत आहे. त्या धार्मिक वृत्तीने आज आम्ही त्याचा त्याचा कार्यक्रम करत आहोत आणि त्याला आधी हार्दिक अभिनंदन आमच्या मैड परिवारातर्फे तसे आपले संगमनेरवासी सर्वांतर्फे मी त्याला अभिनंदन करतो.
यावेळी मैड परिवारासह त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. सुवर्ण व्यापारी शिवाजी मैड, सुधीर मैड, दत्तात्रय मैड, दिलीप मैड यांचे ते पुतणे आहेत, तर अशोक मैड यांचे ते सुपुत्र आहेत. संगमनेरसह जोर्वे परिसरातून ओंकार मैड यांचं अभिनंदन होत आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.